Manmohan Singh यांच्याकडनं एक व्यक्ती माणूस म्हणून घेण्यासारखे दहा गुण. अर्थव्यवस्थेतील आव्हानांचा सामना करत भारताला आर्थिक सुधारणांच्या मार्गावर नेलं. ज्या काळात स्वपक्षातूनच नव्हे आणि विरोधी पक्षातूनही जोरदार टीका होत होती. प्रामाणिकता, प्रदीर्घ काळ राजकारणात राहूनही त्यांची प्रतिमा कायम स्वच्छ राहिली. वादग्रस्त परिस्थितीतही संयम आणि शांतीनं मार्ग काढण्याची कला त्यांच्यात होती. शिक्षणप्रेमी, अर्थशास्त्रातील प्रचंड ज्ञानामुळे जगभरात ओळख आणि शिक्षणावर प्रचंड विश्वास. वादविवादांपेक्षा कामावर भर देऊन धोरणांची प्रभावी अंमलबजावणी करण्याची कला. अविरत कष्ट आणि कौशल्याने देशाला जागतिक पातळीवर नेण्याचं नेतृत्व गुण. मोठ्या पदावर असूनही त्यांची नम्रता आणि साधेपणा प्रेरणादायक राहिले. डॉक्टर सिंग यांनी आपल्या कारकिर्दीत विविध राजकीय पक्षांशी सहकार्य करून धोरणात्मक निर्णय घेतले. त्यामुळे सर्व पक्षांमध्ये त्यांचे स्नेहीजन सदैव होते. अखंड अभ्यास, नेहमी स्वतःला अद्ययावत ठेवणारे आणि अभ्यासातूनच निर्णय घेणारे नेते. जागतिक अर्थव्यवस्थेशी भारताला जोडण्यासाठी आंतरराष्ट्रीय संबंधांवर भर, असे हे डॉक्टर Manmohan Singh.